नमस्कार मित्रांनो, द्वितीय संकलनात्मक परीक्षा सुरू झाल्या, पेपर तपासून झाले. आता मोठा प्रश्न उभा राहिला की पन्नास गुणांचे तीस गुणांना कन्व्हर्ट कसं करायचं. तर तुमच्यासाठी आम्ही खास घेऊन आलोय पन्नास गुणांचं तीस ला कसं कन्व्हर्ट करायचं आणि त्याचं ग्रेड काय येईल. चला तर आपण जास्त उशीर न करता पाहूया. या ठिकाणी डेसिमलमध्ये म्हणजे दशांश किंवा बिंदूमध्ये सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे, पण त्यापेक्षा राऊंड फिगरमध्ये कन्व्हर्ट केलेलं तुम्हाला जास्त उपयोगी पडेल. चला तर आपण पाहूया पन्नास मार्काचं तीस मार्कासाठी conversion with grades. पन्नास तीस ए प्लस, एकोणपन्नास एकोणतीस ए प्लस, अठ्ठेचाळीस एकोणतीस ए प्लस, सत्तेचाळीस अठ्ठावीस ए प्लस, शेहेचाळीस अठ्ठावीस ए प्लस, पंचेचाळीस सत्तावीस ए प्लस. मित्रांनो, हे पन्नास ते पंचेचाळीस म्हणजे पन्नास पैकी मिळालेले गुण आणि हा कॉलम तुम्हाला तीस पैकी मार्क किती मिळतो ते दाखवतो. चला तर आपण पाहूया ग्रेड ए साठी. जर पन्नास पैकी चव्वेचाळीस मार्क मिळाले तर तीस पैकी सव्वीस, याप्रमाणे चव्वेचाळीस सव्वीस ए, त्रेचाळीस सव्वीस ए, बेचाळीस पंचवीस ए, एक्केचाळीस पंचवीस ए, चाळीस चोवीस ए, एकोणचाळीस तेवीस ए, अडतीस तेवीस ए, सदतीस बावीस ए. मित्रांनो, आवडत असेल आणि तुमचं काम अगदीच सोपं झालंय असं वाटत असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर छत्तीस बावीस ए, पस्तीस एकवीस ए. त्यानंतर बी प्लस ग्रेडसाठी चौतीस वीस बी प्लस, तेहतीस वीस बी प्लस, बत्तीस एकोणीस बी प्लस, एकतीस एकोणीस बी प्लस, तीस अठरा बी प्लस, एकोणतीस सतरा बी प्लस, अठ्ठावीस सतरा बी प्लस, सत्तावीस सोळा बी प्लस, सव्वीस सोळा बी प्लस आणि पंचवीस पंधरा बी प्लस. चला तर मित्रांनो, आता आपण पाहूया ग्रेड बी साठी चोवीस चौदा बी, तेवीस चौदा बी, बावीस तेरा बी, एकवीस तेरा बी, वीस बारा बी, एकोणीस अकरा बी, अठरा अकरा बी, सतरा दहा बी, सोळा दहा बी, पंधरा नऊ बी. चला तर मित्रांनो, आपण पाहूया आता सी ग्रेडसाठी. जर पन्नास पैकी चौदा पेक्षा चौदा आणि चौदा पेक्षा खाली गुण असेल तर ते तो विद्यार्थी सी ग्रेडमध्ये जाणार. तर त्याचंच conversion आपण तीस ला पाहूया. जर पन्नासला चौदा गुण मिळाले तर तीस ला आठ सी ग्रेड, पन्नासला तेरा तर तीस ला आठ सी ग्रेड, बारा सात सी, अकरा सात सी, दहा सहा सी, नऊ पाच सी, आठ पाच सी, सात चार सी, सहा चार सी, त्याचबरोबर पाच तीन सी, चार दोन सी, तीन दोन सी, दोन एक सी आणि एक एक सी तर शून्य शून्य सी. मित्रांनो, तुमचं काम अगदीच सोपं झालंय असं वाटत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.